आज होती कोजागिरीची धमाल पार्टी आणि आम्ही ठरवला होता असा छानसा मेनू. तर पुलाव राईस, कोशिंबीर, जिलेबी आणि मसाले दूध. तर पाहूया आमची धमाल आणि आम्ही केलेला हा पुलाव राईस. तर आम्ही सगळ्या मैत्रिणी खाली आलो आणि प्रत्येकजण हेल्प करत होतं. कोण भाज्या कापत होतं, तो कोण पुलाव हलवत होतं. भरपूर क्वांटिटीमध्ये केलेला होता तो. जवळजवळ दोनशे ते तीनशे लोकांचं तीनशे लोकांचं खरं तर हे जेवण आम्ही बनवत होतो आणि रात्रीची वेळ झाली होती. एक दादाही हेल्पला होते आमच्या आणि आम्ही सर्व त्यांना भाज्या वगैरे कटिंग करून देत होतो आणि त्यांनी मस्त असा हा पुलाव राईस टाकला होता आणि आम्ही त्यांना मदत करत होतो आणि सुंदर असा त्या पुलावचा घमघमाट सुटला होता. मी तर आचारी आहेच, पण माझ्यासोबत दुसरे दादाही आचारी होते. मग आमचं थोडं दोघांचं डिस्कशन चालू होतं की काय काय घालायचं, कशा पद्धतीने घालायचं, कोणत्या पद्धतीने करायचं आहे. तर ही आमची दोघांची चर्चा चालू होती आणि इतर माझ्या मैत्रिणी आम्हाला मदत करत होत्या. सगळी लहान मुलं नाचत होती आणि एन्जॉय करत होती. एकंदर वातावरण असं खूप छान होतं आणि इतर महिलाही आता सर्व उतरणार होत्या. जवळपास राईसची रेसिपी आमची तयारच होत आली होती. अगदी पाच मिनिटावर थोडासा दम देऊन आमचा हा पुलाव राईस तयार होणार होता. तर बाकी इतर जण आवरून येत होते आणि आमचा राईस आता रेडी झाला होता. तर त्याला उतरून एका साईडने ठेवलं आणि यानंतर आम्ही दूध बनवायला घेतलं. एकीकडे कोशिंबीरही बनवायला घेतली. सर्व भाज्या अशा कट करून घेतल्या. कांदा, काकडी, टोमॅटो, त्यानंतर कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची, तर असं सर्व बारीक कट करून आम्ही एका मोठ्याशा भांड्यामध्ये हे ओतून मिक्स केलं. व यामध्ये मीठ आणि दही घालून आता आम्हाला हे परत व्यवस्थित एका भांड्यामध्ये काढून ठेवायचं होतं.
पाहूनच तोंडाला पाणी सुटलं ना, अशी फ्रेश कोथिंबीर आणि फ्रेश भाज्या घालून आमची कोशिंबीर आता रेडी झाली होती. कोशिंबीर तर रेडी झाली होती, पण मिठाचं प्रमाण आम्ही खाऊन टेस्ट करत होतो, कारण कोशिंबीरीचं प्रमाण भरपूर जास्त प्रमाणात होतं आणि ती परफेक्ट व्हायला पाहिजे यासाठी आम्ही ती थोडीशी चाखून पाहत होतो. आणि त्यानंतर सुरू झालं आमचं मसाले दूध. आता आम्ही आधी दूध उकळून घेतलं छान, त्यामध्ये भरपूर सारे ड्रायफ्रूट, काजू, बदाम, वेलची पूड, त्यानंतर थोडंसं जायफळ आणि एक पूर्ण दोनशे ग्रॅमचं आम्ही कस्टर्ड पावडर यामध्ये घातली होती. त्यामुळे आमचं दूध छान घट्ट होणार होतं आणि जवळजवळ पंचवीस लिटर मसाले दूध आम्ही बनवत होतो. तर आता तीच प्रोसेस चालू होती आमची. आता दूधही तयार झालं होतं, भातही आमचा छान तयार झाला होता आणि सगळे खाली आले होते. तर मुलांचं दूध प्यायचं काम सुरू झालं होतं आणि धमाल मस्ती सगळ्यांची चालू होती. आमच्या सोसायटीतील सर्व महिला खाली आल्या होत्या आणि प्रत्येकजण याचा आनंद घेत होत्या. ते दूधही चांगलं उकळून घट्ट असं तयार झालं होतं आणि त्याचाही सुगंध असा छान दरवळत होता.
सोसायटीतील पुरुष वर्गही इथे हजर होता आणि तोही मुलांना तर पुलाव खूपच आवडला होता आणि ते थंब करून खूप छान झाला याची पोचपावती देत होते. आमच्या सोसायटीतली ही छोटी परी खूपच गोड दिसत होती. त्यानंतर सुरू झाले महिलांचे गेम आणि धमाल मस्ती. मग सुरुवात झाली या मेणबत्तीच्या गेमला. एका काडीमध्ये सर्वात जास्त मेणबत्ती जो पेटवेल तो विनर.
या पद्धतीने आमची कोजागिरी साजरी झाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जे नव्याने पाहतात त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा. धन्यवाद.